नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, या जगात एकच गोष्ट काय टिकून राहते, ती म्हणजे बदल. आपण जर बदलायला घाबरलो तर कायम आपण मागे राहतो, पण बदल स्वीकारला तर आपले जीवन उजळतं. पण बदल एवढा महत्त्वाचा असतो का? हो, आपल्या जीवनात बदल हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणून मित्रांनो, आज मी तुम्हाला एका मुलाची गोष्ट सांगणार आहे ज्याने बदल स्वीकारून आपलं आयुष्य घडवलं. चला तर मग आपण ऐकूया गोष्ट. गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप हुशार होता, पण त्याला बदल आवडत नव्हते. शाळेत नवीन शिक्षक आले की तो कुरकुर करायचा. अभ्यासाची नवीन पद्धत आली की तो त्याला त्रास व्हायचा. अर्जुनला सगळे जुनेच आवडायचे. एकदा गावात खूप मोठं वादळ आलं. त्या वादळात अनेक झाडे पडली. मोठमोठी झाडे खाली जमिनीवर पडले, पण बारीक व लांब दिसणारी बांबूचे झाड मात्र तशीच उभी राहिली. अर्जुनने ते पाहिले आणि त्याला आश्चर्य आश्चर्य वाटले. तो शिक्षकांकडे गेला आणि विचारलं, गुरुजी, एवढे मोठे वादळ आलं तरी बांबूचे झाड का नाही पडलं? तेव्हा शिक्षक हसले आणि म्हणाले, बांबू वाऱ्यासोबत वागतो, म्हणजे बदल स्वीकारतो, म्हणून ते तग धरून राहतं. जो बदलाला नाकारतो तो जमिनीवर कोसळतात. जीवनात टिकायचं असेल तर बदलाशी जुळून घ्यायला शिका. ही गोष्ट अर्जुनच्या मनाला आवडली आणि त्याला समजलं की बदल नाकारला म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणे. आता मी ठरवले की बद की बदलांना घाबरणार नाही, तर त्यांच्याकडून शिकणार. त्या दिवसानंतर अर्जुनने अभ्यासात नवीन पद्धत स्वीकारली.
मित्रांशी नव्या नात्यांनी जोडून घेतलं आणि जे काही नवीन आलं त्यातून शिकायला सुरुवात केली. हळूहळू तो गावात सर्वात यशस्वी मुलांपैकी एक झाला. म्हणून सांगते मित्रांनो, बदल म्हणजे अडथळा नाही तर नवी संधी आहे. बदल स्वीकारला की आपण अधिक शहाणे होतो. जीवनात बदल आले की घाबरू नका. प्रत्येक बदल आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. जगात जे लोक बदलायला समोर जातात तेच पुढे जातात आणि यशस्वी होतात. बदल हा अडथळा नाही, तो उज्ज्वल भविष्याचा पूल आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.